Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
आमदार सुहास कांदे व सौ अंशुमताई कांदे यांच्या सहयोगातून गेल्या सात दिवसांपासून महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न जेवर हिसवळ शिवारात आंतरराष्ट्रीय शिवमहापुराण कथाकार पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या अमोघ वाणीतून शिवकथा सुरू होती. तिचा आज अलोट गर्दीच्या साक्षीनं समारोप झाला. या शिवमहापुराण कथेचे यजमान आमदार कांदे व सौ कांदे यांना कथेचा शेवट करताना भरून आलं. अगदी तीच गत पंडित मिश्रा यांची झाली होती. अन भाविक तर मुक्तपणे अश्रूंना वाट मोकळी करून देत होते.
नांदगांव वालों, आने वाले समय में फिर कथा सुनना है कि नहीं सुनना है? जम के तो बोलो जरा, दोनों हाथ उठाकर जरा बोल दो एक बार, सुनना है सबको? तो इनको मत छोड़ना.
अगले साल कथा होनी चाहिए क्या? हाँ, जरा जोर से बोलिए. हाँ, ठीक है, तो फिर से सुहास अन्ना जी कांदे जी को ही गद्दी पर बिठाना होगा. अगर आपने ऐसे किया तो फिर मैं अगले साल मेरी कथा नांदगांव क्षेत्र में करूंगा, असे स्पष्ट अभिवचन आंतरराष्ट्रीय शिवमहापुराण कथाकार पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी नांदगाव मतदारसंघातील हिसवळ शिवारातील महादेव नगरीत केलं. गेल्या सात दिवसात पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी आपल्या प्रत्येक प्रवचनातून आमदार सुहास कांदे व सौ अंशुमताई यांच्या मतदारसंघात सुरू असलेल्या कामांची ही कथा सुरू झाल्यापासून ते आजच्या समारोप कथेपर्यंत मुक्तपणे स्तुती केली. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.